मित्रांनो, आपण दररोज जन्म आणि मृत्यूच्या गोष्टी ऐकतो. कुणी जन्म घेतं, कुणी जातं, पण कधी स्वतःला विचारलं आहे का, मृत्यूनंतर आत्मा कुठे जातो? हा शेवट आहे की एक नवीन सुरुवात? आज मी तुम्हाला एक अशी सफर घडवणार आहे जिथे आपण जाणून घेऊ मृत्यूनंतर आत्माचा प्रवास नेमका कसा होतो, आत्मा शरीर सोडल्यावर कुठे जातो, तो आपल्याला पाहतो का, स्वप्नात भेटतो का, आणि सर्वात मोठा प्रश्न, आत्मा अमर आहे का? जर तुम्हाला हे गूढ विषय आवडतात तर लगेच Divine Soul चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या प्रवासाचा शेवट तुमच्या आयुष्याचा दृष्टिकोनच बदलून टाकेल. मृत्यूची पहिली क्षण, आत्मा शरीर सोडतो कसा? जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो त्या क्षणी त्याचा श्वास थांबतो, हृदयाचे ठोके बंद होतात, पण आत्मा तो लगेच शरीरातून बाहेर पडत नाही. अनेक धर्मग्रंथ सांगतात की मृत्यूनंतर पहिल्या दोन तासांपर्यंत आत्मा शरीराभोवतीच भटकत असतो. तो स्वतःच्या मृतदेहाकडे पाहतो, नातेवाईक रडताना बघतो, पण त्यांना स्पर्श करू शकत नाही, बोलू शकत नाही. इथे एक प्रश्न उभा राहतो, जर आत्मा आपल्याला पाहतो तर आपण त्याला का पाहू शकत नाही? हिंदू धर्मानुसार मृत्यूनंतरचे पहिले तेरा दिवस खूप महत्वाचे मानले जातात. का? कारण या काळात आत्मा आपल्या आयुष्याचा संपूर्ण आढावा घेतो. तो जिथे जिथे गेला, ज्यांच्या सोबत राहिला, त्या सगळ्या आठवणी त्याच्या डोळ्यासमोरून झरझर जातात. अगदी आपण एखादा सिनेमा रिवाइंड करतो तसं आत्म्याचं आयुष्य त्याला दिसतं. या काळात तो आपल्या कुटुंबाभोवती फिरतो. त्यामुळे आपण श्राद्ध व तर्पण करतो, जेणेकरून आत्म्याला पुढच्या प्रवासाला जाण्यासाठी शांती मिळेल. मित्रांनो, कधी तुम्हाला स्वप्नात असं वाटलं आहे का की आपल्या घरचं एखादा माणूस जो आता नाही तो स्वप्नात भेटतोय? या मागचेच कारण या तेरा दिवसांच्या प्रवासाशी जोडलेलं असू शकतं. गरुड पुराणात वर्णन आहे की मृत्यूनंतर यमदूत आत्म्याला घेऊन जातात. पण लक्षात ठेवा, ते फक्त वाईट कर्म केलेल्या लोकांसाठीच भयावह असतात. ज्यांनी आयुष्यात चांगली कर्म केली, दानधर्म केला, इतरांना मदत केली, त्यांच्या आत्म्याला प्रवास खूप सोपा होतो. यमदूत आत्म्याला त्याच्या कर्माची यादी दाखवतात. कर्मच ठरवतात की आत्म्याला स्वर्ग मिळणार का नरक. इथेच तो प्रश्न येतो, खरंच स्वर्ग नरक असतात का, की हे सगळं आपल्या मनाचा खेळ आहे?
पण बौद्ध धर्म थोडं वेगळं सांगतो. बौद्ध धर्मानुसार आत्मा पुन्हा जन्म घेतो. कर्मानुसार कधी माणूस, कधी प्राणी, कधी दुसरं रूप. जर पुनर्जन्म खरा असेल तर तुम्हाला वाटतं का की तुमच्यातला भीती, आवडीनिवडी, आठवणी या मागच्या जन्माशी जोडलेल्या आहेत? आता तुम्हाला वाटेल हे सगळं धर्मग्रंथाचं सांगणं आहे, पण विज्ञान काय सांगतं? डॉक्टर रायमंड मुडी यांनी हजारो नियर death एक्सपिरियन्सवर संशोधन केलं आहे, ज्यांना मृत्यूचा स्पर्श झाला पण ते परत जिवंत आले. ते सगळे सांगतात एकच गोष्ट, आम्ही शरीर सोडून बाहेर गेलो, स्वतःला मृतदेहात पडलेलं पाहिलं, एका टनेलमधून जाताना प्रकाश दिसला, शांती वाटली, पण परत यावं लागलं. म्हणजेच विज्ञानही मान्य करतं की मृत्यूनंतर काहीतरी आहे जे आपल्या शरीरापलीकडचं आहे. आपला अंतिम उद्देश काय? फक्त जन्ममरणाचा चक्रात अडकणं? नाही. धर्मग्रंथ सांगतात की आत्म्याचा शेवटचा प्रवास म्हणजे मोक्ष. जेव्हा आत्मा पूर्णपणे मुक्त होतो, ना पुन्हा जन्म ना पुन्हा मृत्यू, तो परमेश्वरात लीन होतो. मोक्ष मिळवण्यासाठी काय करावं लागतं? सत्य, धर्म, करुणा, सेवा, ध्यान हे मार्ग मोक्षाकडे नेतात. मित्रांनो, मृत्यू हा शेवट नाही, तो एक नवीन प्रवासाची सुरुवात आहे. आपल्या आत्म्याचा प्रवास आपल्या कर्मावर अवलंबून आहे. पण लक्षात ठेवा, अजून आपण जिवंत आहोत. म्हणून आजपासूनच चांगली कर्म करा, दुसऱ्यांना मदत करा, सत्य बोला, ध्यान करा. कारण मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास कसा असेल हे आपण आजच्या कृतींनी ठरवतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Divine Soul चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी गूढ आणि आध्यात्मिक विषयांवर चर्चा करू. धन्यवाद.